जेव्हा ढगाळ वातावरण असतं, ढगांचा आवाज येतो तर तेव्हा कोंबडी पिल्ले काढत नाही म्हणून एकमेकांचे पंख तोडून खाणं किंवा बऱ्याचदा कोंबडी अंडेही फोडून खाऊन जाते स्वतःचे किंवा इतरांचंही अंड फोडून खाऊन जाते. कारण प्रत्येक भागामध्ये वेगळं वेगळं तापमान असतं, त्याच्यानुसार काही चेंजेस कर करावे लागतात. गावरान कोंबडी जर असली तर तिला जागा कोरायला लागते. नमस्कार, Malhar Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ पूनम प्रवीण पाटील तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी मागल्या व्हिडिओमध्ये जसं बोलली होती की आपण दर म्हणजे दर संडेला तुमच्या कमेंट्सवर मी व्हिडिओ बनवेल असं म्हणून, comments जर तुम्ही काही प्रश्न विचारला ना तर दरवेळेस मेसेजद्वारे मी तुम्हाला पूर्णतः उत्तर देऊ नाही शकत आणि मग त्याच्यामुळे पूर्ण म्हणजे तुमचंही समाधान होत नाही किंवा मग तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे ना तो इतरांच्याही इथं प्रॉब्लेम होऊ शकतो, तर त्यांचाही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, तुमच्या प्रश्नांचं उत्तर इतरांनाही माहिती पडेल आणि त्यांच्या जर त्या चुका होत असतील किंवा त्यांना ते अडचणी येत असतील तर त्यांचे पण अडचणी दूर होतील. बऱ्याचदा एकच प्रश्न सगळेजण विचारत असतात आणि तोच प्रश्न मग प्रत्येकाला उत्तर देण्यापेक्षा व्हिडिओ जर बनवला तर एका प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना मिळत असतं. तर चला आपण आता आपल्या प्रश्नांना आणि प्रश्नांच्या उत्तरांना सुरुवात करूया. एक प्रश्न होता एका बंधूंचा की कुठल्या महिन्यामध्ये कोंबडी बसवायची म्हणून. तर बघा, कोंबडी बसवण्याचा असा आहे की कोंबडी सहसा करून प्रत्येक दिवसामध्ये तुम्ही जर व्यवस्थित अंडे ठेवले, व्यवस्थित अंडे म्हणजे फर्टिलाइज झालेले वगैरे, याच्यावर मी अगोदर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे की कोंबडी कशी बसवायची म्हणून, तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे की कोंबडी कशी बसवायची किंवा काय नियम असतात तो तुम्ही बघू शकतात. पण जर सगळी सगळी प्रोसेस व्यवस्थित आहे, पण मग जर तुम्ही कोंबडी बसवणार असाल कुठल्याही महिन्यात, फक्त एक गोष्ट आहे की अगोदरच्या काळी बरेच जण म्हणायचे की जून जुलै महिन्यामध्ये जेव्हा ढगाळ वातावरण असतं, ढगांचा आवाज येतो तर तेव्हा कोंबडी पिल्ले काढत नाही म्हणून. आणि खरं बघायला हा अनुभव माझा पण आहे, एक दोनदा झालेला आहे तसं. तर त्याचं मुख्य कारण असं असतं की जेव्हा ढगाळ वातावरणात जेव्हा तो आवाज वगैरे होतो ना तेव्हा कोंबडी ही डिस्टर्ब होत असते, तिचं लक्ष पूर्ण बाहेर असतं आणि ती घाबरून गेलेली असते, त्याच्यामुळे तिचं कॉन्सन्ट्रेशन अंडे घोळण्याकडे नसू नसून तर तिचं बाहेर लक्ष जास्त असल्यामुळे आणि दोन वातावरण मिक्स होत असतात, त्याच्यामुळे तिच्याही शरीरामध्ये काहीतरी हालचाली होत असतात, त्याच्यामुळे ती अंडे व्यवस्थित घोळू शकत नाही. आणि दुसरं म्हणजे तुम्ही कधीही अंडे घोळायला कोंबडीला बसवा, फक्त एकाच गोष्टीची व्यवस्थित काळजी घ्या की पुढचे दिवस कसे येणार आहेत, की पुढच्या काही दिवसांमध्ये पिल्लू व्यवस्थित ग्रोथ करतील का किंवा पिल्लूंसाठी पुढचं वातावरण व्यवस्थित आहे का. पुढचं म्हणजे आता बघा, आता एप्रिल महिना स्टार्ट होत आहे, म्हणजे झालाच आहे असं समजा तुम्ही. ह्या महिन्यात जर तुम्ही कोंबडी बसवली किंवा मार्चमध्ये तुम्ही कोंबडी बसवली तर मग पुढचे दिवस जे आहेत ते कडक उन्हाळ्याचे आहेत आणि आत्तापासून टेम्परेचर अडतीस एकोणचाळीस चाळीसपर्यंत पोचलेलं आहे. आणि मग अशाने काय होतं की जे आपण पिल्लू तर निघतात, पिल्लू बाहेर मग सर्वाईव्ह करायला खूप प्रॉब्लेम होतो आणि त्यांना जो देवी हा आजार आहे ज्याला आपण पॉक्स म्हणतो तो आजार त्यांना निश्चित येतोच. आणि तो जेव्हा येतो तर तेव्हा तो मोठ्यांमध्ये आला तर इतकं मोठा प्रॉब्लेम नाही आहे. मोठ्या पक्षींना जर पॉक्स झाले, देवीचा आजार झाला तर खूप मोठा प्रॉब्लेम नाही आहे, त्याला तुम्ही रिपेअर करू शकतात किंवा होऊनही जातात पक्षी व्यवस्थित. पण छोट्या पक्ष्यांचं असं असतं की त्यांना घशामध्ये पण होतो, चोचीच्या आजूबाजूला, डोळ्यांच्या आजूबाजूला, मग अशामध्ये ते खाऊ पिऊ शकत नाही, ताप वाढतो आणि तशाने पक्षी मृत्युमुखी पडतात. हे काही लक्षणं आहेत. त्याच्यामुळे मग तुम्ही जर आता पक्षी बसवला अंडे घोळायला तर मग पुढचं वातावरण खूप कडक आहे, तर त्या हिशोबाने किंवा तुम्ही शेडवर पक्षी जरी आणणार असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवाल की पुढे तापमान कसं आहे किंवा तुमच्या भागात तापमान कसं आहे एवढं निश्चित करून घ्या. बाकी असं काही ठराविक हे नाही आहे की ह्याच महिन्यात बसवायला पाहिजे की त्याच महिन्यात बसवायला पाहिजे. दुसरी comment अशी होती की एका दिवसाला पक्षाला किती खाद्य लागतं असं म्हणून. आता याच्यात पण गोष्ट अशी आहे, जर तुम्ही गावरान पक्षी जर बघितला तर गावरान पक्षी हा मुक्त संचार पद्धतीनेच व्यवस्थित राहतो. जर त्याला तुम्ही बंदिस्त केलं तर त्याचं खाद्याचं प्रमाण कमी होऊन जातं आणि खाद्याचं प्रमाण कमी झालं म्हणजे मग त्याचं अंडे देणं, त्याची ग्रोथ होणं ह्या काही गोष्टींमध्ये चेंजेस होतात. आणि तो जर बाहेर फिरत असेल तर त्याचं अर्धवट पोट बाहेरच भरतं, मग तो मधलंच खाद्य किती खाईल शेडमधलं याचं काहीच प्रमाण नाही आहे. हे रिअल फॅक्ट आहे. राहिली गोष्ट निमगावरान पक्ष्यांचा, किंवा कुठलाही पक्षी असो, निमगावरान असो, क्रॉसब्रीड असो किंवा लेअर असो, वयाप्रमाणेही त्यांचं खाद्याचं प्रमाण कमी जास्त होत असतं. ही एक पॉईंट आहे. दुसरं म्हणजे वातावरण जसं चेंज होतं ना, जसं थंडीच्या दिवसामध्ये ते खाद्य अति खातात, कारण थंडीमध्ये भूक त्यांची वाढलेली असते, कारण ते पाणी कमी पितात. तस त्याच्याच उलट उन्हाळ्यात असतं. उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप वाढलेली असते आणि ॲक्च्युली त्यांना घामाच्या ग्रंथी नसल्यामुळे ते पाणी अति पितात. त्यांना उष्णता कंट्रोल करण्यासाठी काहीतरी करावं लागतं, त्याच्यामध्ये पाणी जास्त पितात वगैरे. तर त्या पाणी पिऊन पिऊनच पोट भरण्याच्या नादामध्ये ते खाद्य कमी खातात, हे एक होत असतं. आणि मग अशामध्ये आपण परफेक्ट रेशो नाही सांगू शकत, पण तरी एक आहे सरासरी बरेच जण म्हणतात. मी पण, मलाही अनुभव नाही आहे, कारण माझ्याकडे पण मुक्त संचारच असल्यामुळे परफेक्ट रेशो मी नाही सांगू शकत. मी बऱ्याच जणांकडनं जे बंदिस्त करतात किंवा अर्धबंदिस्त करतात ना, त्यांच्याकडनं एक सरासरी रेशो काढलेला आहे.
तर कोंबडी शंभर ते एकशे चाळीस ते दीडशे ग्रॅमपर्यंत एका दिवसाला खाते, तिच्या वयानुसार आणि तिच्या वातावरणानुसार, की वातावरण कसं आहे आणि तिचं वय काय आहे ह्या हिशोबाने. हे प्रमाण तर आहे, कमीत कमी तुम्ही एकशे वीस एकशे तरी तीस मधला आकडा धरू शकतात की एवढ्यामध्ये तर कोंबडी देत खातच असेल असं म्हणून एका दिवसाला. अजून एक comment होती तिसरी अशी म्हणजे की पक्षी जे आहेत ते एकमेकांचे पंख तोडून खातायत. आता हे जर तुम्हाला लक्षात आलं ना की एकमेकांना चोची मारणं, एकमेकांचे पंख तोडून खाणं किंवा बऱ्याचदा कोंबडी अंडेही फोडून खाऊन जाते स्वतःचे किंवा इतरांचंही अंड फोडून खाऊन जाते, किंवा बऱ्याचदा काय होतं की पक्ष्यांचे केसही गळतात, अंड्याचं प्रमाणही कमी होतं. कधी कधी असं असतं की अंड्याचं कवच पण खूप कमकुवत येत असतं. हे जर सगळे लक्षणं तुम्हाला दिसले ना तर हे फक्त कॅल्शियम कमी असल्यामुळे होत असतात. तुम्ही जर सप्लिमेंटनुसार म्हणजे सप्लिमेंट तुम्ही जे खायला देताय त्याच्यामधून जर कॅल्शियम सप्लिमेंट देत नाही आहेत किंवा कुठून त्यांना काही सप्लिमेंट मिळत नाही आहे तर मग तेव्हा त्यांना कॅल्शियमची पूर्तता करण्यासाठी ते असं काही तरी गोष्टी करत असतात. एक तर अंड खातील, एक तर पंख तोडून खातील, कारण ह्या गोष्टीतनं ते त्यांची त्यांच्या शरीरातली भूक पूर्ण करण्यामागे लागलेले असतात, कॅल्शियम पूर्ण करण्यामागे लागतात. कारण तुम्ही जर अंड्यांवरची कोंबडी ठेवली किंवा इतर कुठली पण तर त्यांना कॅल्शियम मिळणं खूप गरजेचं आहे. आणि कॅल्शियमच नाही राहिलं तर मग अंड्याचं कवच न तयार होणं, अंड कमी देणे किंवा पंख गळणे, एकमेकांचे पंख तोडून खाणे किंवा मग एकमेकांना अतिप्रमाणात चोची मारणे, तर ह्या काही गोष्टी होत असतात. तर जर तुम्हाला हे लक्षण लक्षात येत आहे ना की पक्ष पंख खात आहेत तर कॅल्शियम द्या. लिक्विड फॉर्ममध्येही मेडिकलवर मिळतं किंवा मग तुम्ही आपल्या ज्या औषधाच्या गोळ्या असतात कॅल्शियमच्या तेही पाण्यात चुरून देऊ शकतात किंवा चुना चुना तुम्ही पिण्याच्या पाण्यातनंही देऊ शकतात किंवा मग चुना तुम्ही चून खडी खडे मिळतात चुन्याचे तर ते पण तुम्ही ठिकठिक ठिकाणी ठेवू शकतात. त्याच्यानेही त्यांना कॅल्शियमची पूर्तता होत असते. फक्त कॅल्शियम व्यवस्थित द्या. कोंबडी म्हटली म्हणजे तिला कॅल्शियम, बरेचसे मल्टीव्हिटॅमिनचे औषधं बाजारात मिळतात. ह्या सगळे सप्लिमेंट थोडे थोडे तुम्ही जर खाद्यातनं नाही देऊ शकत आहात तर मग सप्लिमेंट द्या आणि त्यांना हेल्दी ठेवा. कोंबडी जर हेल्दी राहिली तर तिला सहसा करून कुठलाच आजार होत नाही किंवा असे काही प्रॉब्लेम होत नाही. एका बंधूचं असं म्हणणं होतं की शेडमध्ये खाली कोबा करू का असं म्हणून, आणि उंदीर, साप, मुंगूस यांच्याकडून बचावासाठी. तर गोष्ट अशी आहे की भरपूर शेडमध्ये बरेचसे लोक कोबा करतात आणि मी आता मागेच एक व्हिडिओ जो अपलोड केला शेड कसं हवं म्हणून, त्याच्यामध्येही मी सांगितलेलं आहे की शेड बांधत असताना जर तुम्ही व्यवस्थित प्रॉपर शेड, पक्क शेड करत असाल ना तर त्याचा पाया सगळ्यात मजबूत असला पाहिजे. पाया जर तुम्ही वाटल्यास दीड दोन फूट न करता दोन अडीच फूट खाली पाया एकदम पक्का करून घ्या, सिमेंट वगैरे ओतून वगैरे स्लॅब ओतून, की जेणेकरून पाय एकदम पक्का राहील. गावरान कोंबडी जर असली तर तिला जागा कोरायला लागते, म्हणून तिच्यासाठी कोबा असणं हे चुकीचं आहे. तर मग अशा वेळेस तुम्ही कोबा करणं ठीक आहे, कोबा जर केला तर ठीक आहे. कोब्याची एक लेअर असल्यावर तुम्ही वरती माती टाकू शकतात. माती पण अशी की लगेच ती पाणी शोषून घेईल, म्हणजे मुरमाळ माती वगैरे जर असते, भुरकट माती जी असते जिच्यामध्ये खडे मिक्स आहेत वगैरे, अशी मातीची एक लेअर टाकली किंवा बरेच जण जे क्रॉस ब्रीड करतात सुधारित जाती किंवा मग बॉयलर कॉकरेल करायचं असलं तर त्यांना तर लादी पद्धत ही करावीच लागते. तर मग त्याच्यासाठी कारण आणि कोबा जर तुम्ही एकदम प्लेन चिकना केलेला असेल ना तर मग छोट्या पिल्लूंचे पाय सटकण्याची भीती असते. कोबा असला तर दुष्परिणाम मी तुम्हाला सांगते आता. पक्षी जे आपण भांडे ठेवतो किंवा ॲटोमॅटिक ड्रिंकर वगैरे असतात, तर पक्षी जे पाणी खाली सांडतात तर त्याचा ओलावा जशाचा तसा असतो खाली, मग त्याच्यामुळे त्यांना पायाला जखमा होणं वगैरे ही हा पण प्रॉब्लेम होतो. आणि दुसरं म्हणजे जेव्हा थंडीचे दिवस येतात किंवा पावसाळा येतो तेव्हा जर ते सारखं असंच प्रकार करत राहिले, पाणी सांडणं वगैरे, आणि कोबावर पाणी लवकर वाळत नाही. उन्हाळ्याची गोष्ट वेगळी आहे, पण थंडीमध्ये पा पावसाळ्यामध्ये ती जागा गार होत असते आणि ती जागा गार झाली खालची म्हणजे पक्ष्यांना सी आर डी किंवा म्हणजे होण्याची शक्यता जास्त असते. थंडी कुठून लागते पक्ष्यांना, एक तर तळपायातनं, एक तर मग त्यांच्या कलगीतनं. आणि तळपायाला जर कंटिन्युअसली गार वा लागतंय खालून तर मग त्यांना आजार हे होतीलच, सर्दीही होईलच. मग त्याच्यामुळे सहसा करून कोबा टाळायचा असतो. जर तुम्ही कोबा केलाच तर मग एक काहीतरी एक तर माती टाका, एक तर मग ते तूस वगैरे टाकली जाते, ते शेंगांचे टरफले वगैरे पसरवले जातात, असा काहीतरी प्रकार तुम्ही करू शकता. गावरान पक्षींना तर सहसा करून मातीच बेस्ट आहे. शेवटचा प्रश्न आहे, एका जणाने मला सांगितलं होतं की घुशी मारण्यासाठी औषध सांगा. आता बघा, हा जर तुमचा जर हा प्रश्न शेडसाठी असेल ना तर मग हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. जर तुम्ही घुशी मारण्यासाठी औषध टाकत असाल किंवा उंदरं मारण्यासाठी औषध टाकत असाल, त्याच्यासाठी तुम्हाला शेडचं बांधकाम तितकं पक्कं करणं, जसं मी मागचा प्रश्न सांगितला किंवा शेड बांधकामाचा याच्यात पण मी बोललेली आहे की शेडचं पाया एकदम मजबूत असणं गरजेचं आहे की जेणेकरून साप, उंदीर, मुंगूस किंवा मांजर बऱ्याचदा करून आत येऊ शकते किंवा मग घुशी वगैरे हे नळे करणार नाहीत. त्याच्यासाठी तुम्हाला पाया पक्का असणं गरजेचं आहे. खालून तुम्ही भरही कशी करतात ना शेडमध्ये हे पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर औषध टाकणार उंदीर मरण्यासाठी, घुशी मरण्यासाठी किंवा एनिथिंग वेगळं काही, तर याचं तुम्ही तुमच्या शेडमध्येच खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करतात. कारण उंदीर म्हणा किंवा घुस ते खाऊन बाहेर येऊन मरतील आणि त्यांना ऑलरेडी विषबाधा झालेली असेल आणि म्हणून ते बाहेर मेलेले असतात किंवा ते खाऊन मरतात. आणि ते मेलेलं उंदीर म्हणा, घुशी म्हणा किंवा काही जर चुकून कोंबडीने खाल्लं तर त्यांनाही विषबाधा होऊ शकते, होते. याच्यामुळेही पक्षी दगावतात. म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचं नुकसान करायला जाल पण तुमच्या शेडमध्येही प्रॉब्लेम क्रिएट होईल. त्याच्यामुळे असं काही करू नका. वाटल्यास बरेचसे पर्याय असतात की नळे व्यवस्थित पुरा, नळे व्यवस्थित पॅक करा, कुक्कुटपालन म्हटलं म्हणजे तिथं अन्नाच्या वासाने त्याच्याने हे प्रॉब्लेम होतातच. जे आपण धान्य टाकतो वगैरे त्याच्यात कॅल्शियम असतं, त्याची स्मेल म्हणा किंवा काही बरेच जण खायला उष्ट खरकटं टाकत असतात, तर याच्या स्मेलमुळे उंदीर वगैरे येणं स्वाभाविक आहे. पण मग त्याच्यासाठी तुम्ही हा पर्याय नाही की औषध टाकाल आणि औषध टाकून तुम्ही त्यांना मारणार. त्याच्यासाठी शेड पक्कं असणं हे खूप गरजेचं आहे. तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाले असतील, जर अजून काही प्रश्न असतील तर तसेही मला टाका तुम्ही. आणि जर तुम्ही म्हणजे काही अडचणी पण आल्या तर तुम्ही मला मेसेज करू शकतात, comment करू शकतात यूट्यूबला. तर comment करा, म्हणजे तुमच्या प्रश्नांचं उत्तरांचा फायदा इतरांना पण होईल म्हणून. आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा तुमच्या व्हिडिओ प्रश्नाचं समाधान झाल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, comment नक्कीच करा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघत आहे. जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.